नागपूरच्या कळमेश्वर रोडवर वसलेलं फेटरी गाव. तेवीस जानेवारीची ती सकाळ इतर दिवसांसारखीच होती, पण तिथल्या एका ओयो हॉटेलच्या कर्मचाऱ्यांसाठी मात्र ती एखाद्या भयावह स्वप्नासारखी ठरणारी होती. रूम नंबर एकशे पाच, ज्याचा दरवाजा आतून बंद होता. वारंवार आवाज देऊनही आतून कोणताही प्रतिसाद येत नव्हता. शेवटी संशय बळावला आणि कर्मचाऱ्यांनी मिळून तो दरवाजा तोडला. दरवाजा उघडताच समोर जे दृश्य होतं त्याने तिथल्या प्रत्येकाचं काळीज धडधडलं असेल. बेडवर रक्ताचा सडा पडला होता आणि त्या रक्ताच्या थारोळ्यात बावीस वर्षांच्या एका तरुणीचा मृतदेह पडला होता. गळ्यावर चाकूने केलेले खोल वार हे ओरडून सांगत होते की इथे फक्त मृत्यू झाला नव्हता, तर एका स्वप्नाचा निर्घृण खून झाला होता. ती मुलगी होती Ruchita Bhange. एक अशी मुलगी जिच्या डोळ्यात महाराष्ट्र पोलीस दलात भरती होऊन खाकी वर्दी घालण्याचं स्वप्न होतं. पण ज्या हातांनी तिला साथ द्यायला हवी होती त्याच हातांनी तिचा गळा चिरला होता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नागपूर हादरवून टाकणाऱ्या या प्रकरणाच्या खोलात जाणार आहोत. हा फक्त एक क्राईम रिपोर्ट नाही, तर हे विश्लेषण आहे एका अशा मानसिकतेचं जे आपल्या समाजात आतून पोखरतंय. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Ruchita Bhange नागपूरच्या धनवटे महाविद्यालयात बी एच्या शेवटच्या वर्षाला शिकणारी एक हुशार मुलगी. घरची परिस्थिती बेताची असली तरी तिची जिद्द मोठी होती. ती नुसतीच शिकत होती तर पोलीस भरतीसाठी प्रचंड मेहनत घेत होती. रोज पहाटे उठून पोलीस लाईन टाकळीच्या मैदानावर तासनतास सराव करणं, गोळाफेक, धावणं हे सगळं तिच्या आयुष्याचा भाग होतं. पण या स्वप्नांच्या आड एक सावली उभी होती आणि ती सावली होती Saurav Jamgade याची. सौरभ हा तिचा प्रियकर होता, पण हे नातं प्रेमाचं होतं की दहशतीचं? मिळालेल्या माहितीनुसार सौरभचा स्वभाव अत्यंत हिंसक आणि संशयी होता. त्याला रुचिताचं दुसऱ्या मुलांशी बोलणं किंवा मैदानावर मुलांसोबत सराव करणं अजिबात आवडत नव्हतं. इथूनच वादाची ठिणगी पडली होती. पण प्रश्न असा पडतो की जर तो इतका हिंसक होता तर रुचिता त्याच्यासोबत त्या हॉटेलमध्ये गेलीच का, की तिला तिथे बळजबरीने नेण्यात आलं होतं? या प्रकरणाचा सस्पेन्स तेव्हा वाढतो जेव्हा आपण बावीस जानेवारीचा घटनाक्रम पाहतो. दुपारी साधारण दोन वाजता रुचिता क्लासला जाते असं सांगून घरून निघाली. ती रात्री उशिरापर्यंत घरी परतली नाही. तिच्या लहान भावाने ही गोष्ट वडिलांना सांगितली. वडिलांनी तिच्या मैत्रिणींकडे चौकशी केली तेव्हा धक्कादायक वास्तव समोर आलं. रुचिता त्या दिवशी क्लासलाही गेली नव्हती आणि सराव करायला मैदानावरही आली नव्हती. मग ती नेमकी कुठे होती? रात्री साडे अकरा वाजता तिच्या वडिलांनी गिट्टी खदान पोलीस स्टेशनमध्ये मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. पण त्याचवेळी नागपूरच्या दुसऱ्या टोकाला असलेल्या फेटारी परिसरातील त्या ओयो हॉटेलमध्ये एक वेगळंच नाट्य घडत होतं. सौरभ आणि रुचिता तिथे चेक इन करून रूममध्ये गेले होते. हॉटेलच्या रिसेप्शनिस्टने पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार त्यांच्यात रूममध्ये गेल्यावर जोरदार भांडण झालं होतं.
आवाज वाढला म्हणून रिसेप्शनिस्टने हस्तक्षेप केला आणि त्यांना समजावलं. तेव्हा सौरभने मोठ्या शांतपणे आश्वासन दिलं की यापुढे वाद होणार नाही. कोणाला माहिती होतं की ही शांतता एका भयानक वादळापूर्वीची होती. आता आपण त्या मुद्द्यावर येऊया जो सर्वात जास्त अस्वस्थ करणारा आहे. सौरभ हा काही पहिल्यांदाच असा वागत नव्हता. दोन वर्षांपूर्वी त्याने रुचिताच्या घरात घुसून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. विचार करा, दोन वर्षांपूर्वीच ही धोक्याची घंटा वाजली होती. चार दिवसांपूर्वी जेव्हा ती मैदानावर सराव करत होती तेव्हाही सौरभ तिथे पोहोचला होता. त्याने तिला सर्वांसमोर शिवीगाळ केली, मारहाण केली आणि तिचा मोबाईल हिसकावून पळून घेऊन गेला. म्हणजे हा माणूस एका सिरियल अब्युजर प्रमाणे वागत होता, तरीही तो मोकाट होता. अभिषेक बच्चनच्या ब्रीद सारख्या सिरीजमध्ये आपण पाहतो की अपराधी कसा चाणाक्षपणे आपली पावलं टाकतो. सौरभनेही तेच केलं. रुचिताला संपवण्यासाठी त्याने चाकू आधीच सोबत आणला होता की तो तिथे उपलब्ध होता. पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार गळ्यावर झालेला वार इतका अचूक आणि जोरात होता की रुचिताला सावरण्याची संधीच मिळाली नव्हती. हत्या केल्यानंतर त्याने जे केलं ते अधिकच धक्कादायक होतं. तो दरवाजा उघडून बाहेर आला नाही, तर त्याने थेट पहिल्या मजल्यावरून उडी मारली आणि अंधाराचा फायदा घेत तिथून पळ काढला. अनेकांना असं वाटतं की हे फक्त एक क्राईम ऑफ पॅशन आहे, म्हणजेच रागाच्या भरात घडलेली घटना. पण खरंच असं आहे का? जर आपण पुराव्यांकडे पाहिलं तर हा एक पूर्वनियोजित कट वाटतो. सौरभने तिचा मोबाईल आधीच हिसकावला होता, जेणेकरून ती कोणाशी संपर्क साधू शकणार नाही. तिला अशा ठिकाणी नेलं जिथे मदतीसाठी कोणीही नसेल. ही एक अशी मानसिकता आहे जिथे एखादी व्यक्ती आपल्या जोडीदाराला स्वतःची खाजगी मालमत्ता समजते. जर तू माझी नाहीस तर तू कोणाचीच होऊ शकत नाहीस, ही ती विकृत भावना. नागपूरमध्ये गेल्या चोवीस तासात तीन हत्या झाल्या आहेत. गिट्टी खदानमध्ये एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याची हत्या झाली, तर अजनीमध्ये पैशाच्या वादातून एका तरुणाला संपवण्यात आले. शहरात गुन्हेगारीचा आलेख इतका का वाढतोय? लोकांच्या मनात कायद्याचा धाक का उरला नाहीये? या घटनेचा दुसरा पैलू म्हणजे ओयो सारख्या हॉटेलमधील सुरक्षा. जेव्हा दोन व्यक्तींमध्ये इतका मोठा वाद होतो की कर्मचाऱ्यांना मध्यस्थी करावी लागते, तेव्हा तिथे अधिक सतर्कता का बाळगली जात नाही? केवळ एका आश्वासनावर कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष का केलं? अशा ठिकाणी अनेकदा केवळ ओळखपत्र पाहून प्रवेश दिला जातो, पण तिथल्या सुरक्षेचे नियम किती पाळले जातात हा मोठा प्रश्न आहे. रुचिताच्या चुलत भावाने म्हणजेच रजत शिंगणेने स्पष्टपणे सौरभवर आरोप लावले आहेत. पोलीस आता सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत. सौरभच्या मित्रांचीही चौकशी करत आहेत, पण तो अजूनही फरार आहे. आज आपण अशा युगात जगतोय जिथे आपण तंत्रज्ञानाच्या गप्पा मारतो, पण आपल्या घरातल्या मुली आजही सुरक्षित नाहीयेत. रुचिता पोलीस दलात भरती होऊन इतरांचे रक्षण करू इच्छित होती, पण तिला स्वतःचा जीव वाचवता आला नाही, कारण ज्या व्यक्तीवर तिने विश्वास ठेवला तोच तिचा काळ बनून आला होता.
ही घटना आपल्याला हे शिकवते की जर नात्यात हिंसाचे पहिली ठिणगी पडली तर त्याकडे दुर्लक्ष करणं जीवावर बेतू शकतं. दोन वर्षांपूर्वी जेव्हा सौरभने तिला मारण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा जर कडक कायदेशीर पावलं उचलली गेली असती तर आज रुचिता आपल्यात असती. शेवटी ही लढाई फक्त पोलिसांची नाहीये, ही लढाई आहे समाजाची. आपण आपल्या मुलांना प्रेमात नकार पचवायला का शिकवत नाही? आपण पुरुषांच्या या हिंसक प्रवृत्तीला स्वभाव आहे म्हणून का सोडून देतो? रुचिता भांगेचं बलिदान आपल्याला विचार करायला भाग पाडतंय. ती आता कधीच खाकी वर्दी घालू शकणार नाही, पण तिच्या या दुर्दैवी मृत्यूमुळे आपल्याला पुन्हा एकदा महिला सुरक्षा आणि मानसिक आरोग्यावर गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. सौरभ जामगडे नक्कीच पकडला जाईल, पण रुचिताचे वडील आणि भावाच्या आयुष्यात जी काही पोकळी निर्माण झाली आहे ती कधीच भरून निघणारी नाहीये. आता आपण या प्रकरणाच्या एका अशा पैलूकडे वळूया जो अत्यंत धक्कादायक आहे. पोलिसांनी जेव्हा हॉटेलमधील सीसीटीव्ही फुटेज तपासले तेव्हा त्यांना दिसलं की सौरभने उडी मारल्यानंतर तो अजिबात डगमगला नव्हता, जणू काही त्याने या पळ काढण्याच्या मार्गाचा आधीच सराव केला होता. पण इथे सर्वात मोठा प्रश्न हॉटेल प्रशासनावर उपस्थित होतो. जेव्हा दुपारी अडीच ते साडेतीनच्या दरम्यान त्या खोलीतून आरडाओरडा ऐकू येत होता, जेव्हा रिसेप्शनिस्टला स्वतः जाऊन मध्यस्थी करावी लागली होती, तेव्हा पोलिसांना माहिती का दिली गेली नाही? ओयो किंवा तत्सम हॉटेलमध्ये अनेकदा प्रायव्हसीच्या नावाखाली अशा गंभीर घटनांकडे दुर्लक्ष केलं जातं. जर त्याचवेळी पोलिसांनी पाचारण केलं असतं तर कदाचित रुचिताचा जीव वाचला असता. पण दुर्दैवाने व्यवसायासाठी नियमांकडे डोळे झाक करण्याची ही प्रवृत्ती रुचिताच्या जीवावर बेतली असावी. या घटनेची भीषणता समजून घेण्यासाठी आपल्याला सौरभ जामगडेच्या मानसिकतेचा विचार करावा लागेल. समोर आलेल्या माहितीनुसार सौरभने दोन वर्षांपूर्वीही असाच जीवघेणे हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, तरीही तो मुक्तपणे फिरत होता. एवढंच नाही तर रुचिताचा मोबाईल पळून नेल्यानंतरही त्याच्यावर कोणतीही कडक कारवाई झाली नव्हती. हे आपल्या व्यवस्थेचं अपयश नाहीये का? एकीकडे आपण बेटी बचाव बेटी पढावच्या घोषणा देतो, पण दुसरीकडे जेव्हा एखादी मुलगी स्वतःचं रक्षण करण्यासाठी पोलीस बनण्यासाठी मैदानावर घाम गाळते तेव्हा तिला अशा समाजकंटकांपासून संरक्षण द्यायला आपली यंत्रणा कमी पडते. रुचिताच्या वडिलांनी बावीस जानेवारीच्या रात्री साडे अकरा वाजता तक्रार दिली होती, पण पोलीस कारवाई सुरू होईपर्यंत खूप उशीर झाला होता. नागपूरच्या या फेटारी परिसरातील घटनेने केवळ एका तरुणीची हत्या झाली असं नाही, तर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या हजारो मुलींच्या मनात भीती निर्माण झाली आहे. रुचिता ज्या धनावटे कॉलेजमध्ये शिकत होती तिथल्या तिच्या मित्रमैत्रिणींच्या मते ती अत्यंत जिद्दी मुलगी होती. सरावादरम्यान ती इतरांशी संवाद साधायची, जे कोणत्याही खिलाडू वृत्तीच्या खेळाडूसाठी सामान्य असतं, पण सौरभसाठी हेच तिच्या चारित्र्यावर संशय घेण्याचं कारण ठरलं.
संशय ही एक अशी कीड आहे जी कोणत्याही नात्याला पोखरते, पण इथे त्या संशयाने विकृत रूपाने तांडव घातलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नागपुरात एकाच दिवसात झालेल्या या तीन घटना. गिट्टी खदानमध्ये पैशाच्या वादातून झालेल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्याची हत्या आणि अजनीमध्ये दारूच्या पैशावरून झालेला खून, या सगळ्या घटनांकडे पाहिलं तर लक्षात येतं की समाजात सहनशीलता संपत चालली आहे. छोट्या छोट्या वादातून लोक थेट जीव घेण्यापर्यंत जात आहेत. कायद्याचा धाक राहिला नाहीये का की गुन्हेगारांना राजकीय पाठबळ मिळते? नागपूर पोलिसांच्या विशेष पथकांनी सौरभचा शोध घेण्यासाठी शहरभर जाळं पसरवलं आहे, पण तो अजूनही पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार आहे. ज्या चाकूने रुचिताचा गळा चिरला गेला तो चाकू सौरभने आधीच विकत घेतला होता का, की तो त्याने हॉटेलमध्येच मिळवला? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. जर त्याने चाकू आधीच सोबत आणला असेल तर ही हत्या नसून एक थंड डोक्याने केलेला मर्डर आहे. अशा गुन्हेगारांना फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून फाशीची शिक्षा मिळायला हवी, तरच समाजात एक आदर्श निर्माण होईल. रुचिताचा चुलत भाऊ म्हणजेच रजत शिंगणे याने केलेल्या तक्रारीवरून आता पोलिसांनी कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पण कायद्याच्या या कलमांची अंमलबजावणी होण्यास किती काळ लागेल हे कोणालाच माहिती नाहीये. तुम्हाला काय वाटतं? अशा प्रकारच्या हिंसक प्रवृत्तीने रोखण्यासाठी आपल्याला शिक्षण पद्धतीत किंवा कायद्यात काय बदल व्हायला हवेत? अशा घटनांना केवळ वैयक्तिक वाद म्हणून पाहायचं की सामाजिक समस्या म्हणून? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि अशाच सखोल विश्लेषणासाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.